अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. घरामध्ये fish tank म्हणजे जे fish aquarium आपण म्हणतो, तर ते ठेवणं शुभ आहे की अशुभ आहे, ते ठेवणं कितपत योग्य आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण बघा, बऱ्याचशा घरांमध्ये आपण fish tank, fish aquarium हे बघत असतो. काहींकडे अगदी मोठ्या साईजमध्ये असतो, काहींकडे छोट्याशा पॉटमध्ये त्यांनी अगदी 2-3च फिश ठेवलेले असतात. तर vastushastra नुसार fish tank घरामध्ये ठेवणं योग्य आहे की नाही आणि त्याचा फायदा होतो की काही चुकीचे परिणाम होतात, ही माहिती मी तुम्हाला सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. फिश टँकमुळे आपल्या घराचं सौंदर्य वाढतं, घरामध्ये खूप छान वाटतं, कारण मासे जे आहे ते दिसायला पण खूप सुंदर असतात, त्यांचे वेगवेगळे कलर असतात आणि असं मानतात की fish aquarium घरामध्ये ठेवलं तर घराचं सौंदर्य तर वाढतंच, पण जीवनामध्ये सुख आणि समृद्धी येते. पण बघा, हे fish tank जर आपण घरामध्ये ठेवणार असू तर त्या संबंधित काही गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवल्या पाहिजे. कुठली पण गोष्ट करताना आपण ती नियमांनी केली तर मग त्याचा आपल्याला फायदा होतो, नाहीतर मग त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे घरामध्ये fish tank ठेवण्यासाठी योग्य दिशा कुठली, त्यानंतर माशांची संख्या किती असली पाहिजे याबाबत vastushastra चे काही नियम आहेत, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. असं मानलं जातं की फिश टँकमुळे कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं, कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकोपा वाढतं आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यशाचा मार्ग जो आहे तो खुला होतो. यासोबतच पैशाच्या ओघाचे नवे मार्ग जे आहे ते मोकळे होतात. म्हणून fish tank घरामध्ये ठेवलं गेलं पाहिजे, ते ठेवणं शुभ असतं. आता fish tank जर घरामध्ये ठेवायचं असेल तर ते कसं ठेवायचं, तर vastushastra नुसार fish tank म्हणजे माशांचा जो आपण पॉट असेल, छोटा असेल मोठा असेल कोणताही असेल, तर ते घराच्या किंवा तुमच्या ऑफिसमध्ये दुकानात तुम्ही ठेवणार असेल तर ते घराच्या किंवा ऑफिसच्या उत्तर पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेचा जो कोपरा आहे त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. कळालं? एक तर उत्तर दिशेला तुम्ही ठेवू शकतात घराच्या, किंवा पूर्व दिशेला, किंवा उत्तर पूर्व दिशेचा जो कोपरा येतो तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. असं मानलं जातं की घराच्या उत्तर दिशेला जर तुम्ही fish tank ठेवला तर तुमच्या करिअरमध्ये भरपूर प्रगतीची संधी जी आहे, भरपूर संधी तुम्हाला उपलब्ध होत असतात. त्याचबरोबर जर तुम्ही घराच्या पूर्व दिशेला fish tank ठेवला तर जीवनामध्ये सगळ्या आनंदमय गोष्टी घडत असतात, आपल्याला दुःख संकट जे आहे ते आपल्या आयुष्यामध्ये येत नाही. त्याचप्रमाणे एक गोष्ट लक्षात ठेवा, fish tank हा कधी पण बेडरूममध्ये ठेवू नये. आपला जो झोपण्याचा रूम असतो तर त्या रूममध्ये कधीसुद्धा fish tank ठेवू नये आणि फिश टँकमध्ये 8 ते 9 मासे ठेवणं शुभ मानलं जातं. म्हणजे कमीत कमी 8 ते 9 मासे जे आहे ते फिश टँकमध्ये असले पाहिजे. त्यानंतर किचन रूममध्ये सुद्धा fish tank ठेवू नये. शक्यतो fish tank हा तुम्ही जो हॉल आहे तुमचा, जो पुढचा मेन रूम असतो तर त्या रूममध्ये तुम्ही ठेवला पाहिजे. असं मानलं जातं की जर तुम्ही किचनमध्ये fish tank ठेवला तर घरातली नकारात्मकता वाढते आणि नकारात्मकतेचा मग आपल्या सगळ्या गोष्टींवर परिणाम होतो. मग घरामध्ये भांडणं सुरू होतात, कुठेतरी प्रगतीमध्ये काहीतरी नेहमी आपली प्रगती होत नाही, कुठे बऱ्याचशा गोष्टींमध्ये आपल्याला यश मिळत नाही, आपण मागे पडत जातो. तर त्यामुळे लक्षात ठेवा, बेडरूम आणि किचनमध्ये कधी पण fish tank ठेवायचं नाही आहे. दिशा मी जी तुम्हाला दिशा सांगितली त्याच दिशेला तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट, फिश टँकचं पाणी आपल्याला वेळोवेळी बदलायचं आहे, कारण बघा जर ते पाणी बरेच दिवस तसं राहिलं तर त्यामध्ये जे बाकीचे किडे वगैरे आहेत ते व्हायला लागतात आणि ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हानिकारक आहे. त्यामुळे आपल्याला त्या दृष्टीने सुद्धा हा विचार करायला हवा. त्यानंतर बघा फिश टँकमध्ये गोल्डन फिश, त्यानंतर flower horn fish, angel fish हे ठेवणं शुभ मानलं जातं. आजकाल जर आपण गेलो ॲक्वेरियममध्ये फिश वगैरे घेण्यासाठी तर आपण बघितले असेल खूप वेगवेगळ्या प्रकारचे फिश असतात. मग त्यातल्या त्यात जे मी तुम्हाला फिश सांगितले, गोल्डन फिश, त्यानंतर flower horn fish, angel fish हे ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. आणि जे fish tank आहे ते अगदी आपल्याला रोज पण साफ करायचं नाही आहे, तुम्ही आठवड्यातून एक वेळेस करू शकतात. कारण जे मासे आहे तर त्यांना अतिशय, आता बघा समुद्रामध्ये नदीचं जे समुद्राचं किंवा नदीचं जे पाणी असतं तर ते रोज अगदी एकदम क्लिअर वॉटर असतं असं नाही आहे आणि माशांना तशा पाण्याची सवय असते, तर त्यामुळे ॲटलिस्ट तुम्ही आठवड्यातून एकदा तुम्हाला ते साफ करायचं आहे. यानंतर लक्षात घ्या, घराच्या दक्षिण दिशेला कधीसुद्धा fish tank ठेवू नका. दक्षिण दिशेला चुकून पण तुम्ही fish tank ठेवू नका. एक वेळ तुमच्या घरामध्ये जागा नाही आहे तुम्ही ठेवू नका, पण घराच्या दक्षिण दिशेला तुम्ही fish tank ठेवू नका. त्यानंतर बघा vastushastra नुसार 8 सोनेरी माशांसह एक काळा मासा ठेवणं खूप शुभ मानलं जातं. फिश टँकमध्ये जर तुम्ही 8 तुम्ही गोल्डन फिश ठेवले आणि त्यासोबत एक काळा मासा जर तुम्ही ठेवला तर ते खूप शुभ मानलं जातं. आता बघा जेव्हा तुम्ही fish tank तुमच्याकडे असेल तर तुम्हाला माहीत असेल किंवा जेव्हा तुम्ही घ्यायला जातात तर तेव्हा ते लोकं पण सांगतात की जर दोन वेगवेगळ्या प्रकारचे आपण मासे घेतोय तर ते काही मासे एकमेकांसोबत राहतात पण काही मासे राहत नाही, ते एकमेकांना मारून टाकतात. तर ती व्यवस्थित त्या गोष्टी तुम्ही विचारूनच fish tank जो आहे तो घरी आणा, कारण मग असे मासे जर मेले वगैरे तर वाईट पण खूप वाटतं आणि मग कुठेतरी मनामध्ये रुखरुख येते की असं झालं, हे चांगलं आहे की नाही वगैरे. म्हणून व्यवस्थित जर तुम्ही एखादी गोष्ट करणार आहे तर त्या संबंधित तुम्ही व्यवस्थित माहिती करून घ्या. आणि गोल्डन फिशसोबत एक काळा फिश ठेवणं, ब्लॅक रंगाचा फिश ठेवणं हे खूप शुभ मानलं जातं. तर या फिश टँकबद्दल, फिश ॲक्वेरियमबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आहे, कारण प्रत्येकाला हौस जी आहे ती खूप असते. आपल्या घरामध्ये हे असलं पाहिजे, ते असलं पाहिजे असं आपल्याला वाटतं. पण घरामध्ये कुठलीही गोष्ट करताना नेहमी विचारपूर्वक करत जा, कारण प्रत्येक आपली वास्तू जी आहे ती तथास्तु म्हणत असते आणि आपण ज्या काही गोष्टी घरामध्ये करतो त्या जेवढ्या जमतील तेवढ्या आपल्याला नियमांनी करायचं आहे की जेणेकरून मग त्या वास्तूचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि वाईट गोष्टी आपल्यासोबत घडणार नाही. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.